मित्रांनो, परवा म्हणजेच 11 जुलैला एक भव्य दिवस हिंदकेसरी मैदान पार पडते, ज्या मैदानाला जुनं पारंपरिक आणि ओरिजिनल हिंदकेसरी म्हणून बघितलं जाते. त्या मैदानाकडं असं मैदान पार पडते, ओपनचं असणार आहे आणि या मैदानासाठी सर्वच टॉप नंदी सज्ज झालेत आणि टॉप नंदींचे टॉप पैरे समोर यायला लागलेत. असाच एक टॉपचा नंदी जो प्रत्येक बैलाला वाढूनच पळतोय, असा घोटकरांचा छोटा सर्जा. सर्जासोबत कोण पळेल तर ज्यानं केलाय दंगा असा भुंगा. भुंगा आणि सर्जा हा टॉपचा जोड सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या गाडीला कसं स्पीड लागेल? सर्वच बकासूर प्रेमींची इच्छा आहे की सर्जा बकासूरसोबत पाहताना दिसावा, पण हा पायरा नाही असं सांगण्यात येतं आहे. आणि भुंगासोबत आपल्याला सर्जा पाहताना दिसेल. बघूया, गाडीला नक्कीच स्पीड लागेल आणि गाडी गुलाल देखील दिसू शकते. तुमचं मत काय आहे? ही गाडी एक नंबर करेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. भुंगा आणि सर्जाला हिंदकेसरी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.